आज आपण एका ऐतिहासिक आणि अभिमानास्पद बातमीचे साक्षीदार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अजरामर पराक्रमाचे प्रतीक असलेले बारा किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. ही बातमी केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी गौरवशाली आहे. या किल्ल्यांनी मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास जागवला असून आता तो जागतिक स्तरावर पोहोचला आहे. चला या ऐतिहासिक क्षणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Chhatrapati Shivaji Maharaj यांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी आणि रक्षणासाठी उभारलेले बारा किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. हे किल्ले म्हणजे मराठा साम्राज्याच्या शौर्याची, स्थापत्यशास्त्राची आणि सांस्कृतिक वारशाशी साक्ष आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ले Raigad, Rajgad, Pratapgad, पन्हाळा, Shivneri, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. या किल्ल्यांना UNESCO ने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणजेच आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू असलेले मानले आहे. हे किल्ले केवळ लष्करी स्थापत्याचेच उदाहरण नाहीत, तर त्यांच्या बांधणीतील वैशिष्ट्य, स्थानिक भूगोलाशी असलेले सांगड आणि मराठा साम्राज्याच्या रणनीतीचे प्रतीक आहे. या किल्ल्यांमुळे शिवरायांचा पराक्रमी इतिहास आणि मराठ्यांचे स्वातंत्र्य लढ्याचे महत्त्व जगभरात पोहोचणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर शेअर करताना सांगितले, मला हे सांगताना अतिशय आनंद होतो की संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. हा महाराष्ट्रासाठी आणि शिवप्रेमींसाठी अभिमानाचा क्षण आहे. या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मराठा लष्करी भूदृश्य म्हणजेच मराठा मिलिटरी लँडस्केप या संकल्पनेअंतर्गत प्रस्ताव सादर केला होता. हा प्रस्ताव तयार करण्यासाठी आणि UNESCO च्या निकषांनुसार सादरीकरण करण्यासाठी अनेक वर्षांचे अथक परिश्रम घेण्यात आले आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये UNESCO च्या शेहेचाळीसव्या अधिवेशनात महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांनी प्राथमिक सादरीकरण केले. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये International Council on Monuments and साइट्सचे तज्ज्ञांनी या बारा किल्ल्यांची प्रत्यक्ष पाहणी करून त्यांचे स्थापत्य, संरक्षण योजना आणि सांस्कृतिक मूल्यांची मूल्यांकन केले. या प्रक्रियेत महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि केंद्र सरकार यांचा मोलाचा वाटा होता.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः विविध राजदूतांशी संपर्क साधला, तर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी UNESCO च्या महानिदेशकांची भेट घेऊन तांत्रिक सादरीकरण केले. युनेस्को म्हणजेच United Nation Educational, Scientific and Cultural Organization ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे, जी एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये स्थापन झाली. UNESCO चे मुख्य उद्दिष्ट जगभरातील सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा स्थळांचे संरक्षण आणि संवर्धन करणे आहे. UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणारी स्थळे ही त्या देशाच्या आणि जगाच्या इतिहास, संस्कृती आणि पर्यावरणासाठी महत्त्वाची असतात. आतापर्यंत भारतातील बेचाळीस स्थळे या यादीत समाविष्ट आहेत आणि आता शिवरायांचे बारा किल्ले या यादीत सामील झाले आहेत. UNESCO च्या मानकनांमुळे या किल्ल्याचे जतन आणि संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर निधी आणि तांत्रिक सहाय्य मिळाले. यामुळे पर्यटनाला चालना मिळेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही फायदा होईल. आता जाणूया राजकीय नेत्यांची मते काय आहे या प्रकरणावर ते. सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हा केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण देशाचा गौरव आहे. शिवरायांचे किल्ले हे स्वराज्याचे प्रतीक आहेत. या यशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आशिष शेलार, अपर मुख्य सचिव विकास खारगे, UNESCO तील भारताचे राजदूत विशाल शर्मा आणि पुरातत्व विभागाचे हेमंत दळवी यांचे मी आभार मानतो. मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवरायांच्या किल्ल्यांना UNESCO च्या यादीत स्थान मिळणे ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. या किल्ल्यांनी मराठ्याचा पराक्रमी इतिहास जागवला आहे आणि आता तो जगभरात पोहोचेल. त्यानंतर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनीही म्हटलं, या किल्ल्यांचे UNESCO च्या यादीत समावेश झाल्याने त्यांचे संवर्धन आणि पर्यटन विकासाला चालना मिळेल. आम्ही पॅरिसला जाऊन UNESCO च्या अधिकाऱ्यांना सादरीकरण केले आणि त्यांचे फळ आज मिळाले आहे. यानंतर यावर विरोधी पक्षनेत्यांनीही वक्तव्य केले. या यशाबद्दल विरोधी पक्षांनीही सरकारचे अभिनंदन केले आहे. शिवरायांचा वारसा हा प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान आहे. UNESCO च्या यादीत समावेशामुळे हा वारसा जागतिक स्तरावर पोहोचेल अशी भावना काही नेत्यांनी व्यक्त केली आहे. परंतु या यशाचे महत्त्व काय ते जाणूया. शिवरायांच्या किल्ल्यांना UNESCO च्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळणे ही केवळ सांस्कृतिक यशाची बाब नाही, तर मराठा साम्राज्याच्या रणनीती, स्थापत्यशास्त्र आणि स्वराज्याच्या संकल्पनेचा जागतिक स्तरावर गौरव आहे. या किल्ल्यांमध्ये Shivneri शिवरायांचे जन्मस्थान, Raigad राज्याभिषेकाचे ठिकाण आणि जिंजी मराठ्यांच्या दक्षिणेतील पराक्रमाचे प्रतीक यांसारख्या किल्ल्यांचा समावेश आहे. या मानकनांमुळे महाराष्ट्रातील पर्यटनाला मोठी चालना मिळेल, स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि शिवरायांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचेल. तसेच या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सहाय्य मिळेल, ज्यामुळे हे किल्ले पुढील अनेक पिढ्यांसाठी टिकून राहतील. ही बातमी समजताच महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
सोशल मीडियावर अनेकांनी हा आमच्या इतिहासाचा जागतिक गौरव आहे अशा भावना व्यक्त केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणे हा महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण देशासाठी अभिमानाचा क्षण आहे. हे किल्ले फक्त दगड आणि मातीचे नाहीत, तर त्यात शिवरायांचा पराक्रमी आत्मा आणि स्वराज्याची ज्योत आहे. या यशामुळे मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास जगभरात पोहोचेल आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. मराठी माणसाच्या मनात शिवरायांचे स्थान कायमच अढळ आहे. आता त्यांच्या किल्ल्यांनी जागतिक स्तरावर आपली छाप उमटवली आहे. UNESCO च्या या मानकनांनी शिवरायांचा वारसा आणखी उज्ज्वल झाला आहे. चला, या गौरवशाली क्षणाचा आनंद साजरा करूया आणि शिवरायांना मानाचा मुजरा करूया. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमच्या मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला.